आघाडी जिल्हाध्यक्ष परभणी. मित्रांनो, आता डख साहेबाचा परिचय द्यायची काही आवश्यकता नाही. डख साहेबांना परभणी जिल्ह्यात नाही तर संबंध महाराष्ट्र ओळख आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली. त्यांचं निशाणी आहे रोड रोलर, जी की दबाई आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला रस्त्यावरती खड्डे पाहायला मिळतात. हे रोड रोलर आपल्याला लोकसभेमध्ये नेऊन या परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. आपण आतापर्यंत पाहिलं की या जिल्ह्यामध्ये कुठलाच विकास नाही. यासाठी वंचित बहुजन आघाडी वेळोवेळी प्रयत्न करत असते. या परभणीच्या डेव्हलपमेंटसाठी आपण बरेचसे विषय हाती घेतलेले आहेत. परभणीमध्ये एअरपोर्टची व्यवस्था व्हावी यासाठी दिल्लीकडे आपण याचा पाठपुरावा करत आहोत. आपली अपेक्षा आहे, आमची अपेक्षा आहे आपल्याकडून की आपण पंजाबराव डख साहेबांना भरघोस मताने विजयी करू, आपल्या संसदेमध्ये त्यांना पाठवा एवढीच अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, यांची निवडणूक निशाणी रोड रोलर आहे. आपल्याला या ठिकाणी निर्धार करायचा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या लोकसभेमध्ये 13 तालुके आहेत. त्या 13 तालुक्यामध्ये आपापल्या जे कोणी पाहुणे मंडळी असतील प्रत्येक पाहुण्यांना आपल्याला या ठिकाणी कॉल करायचा आहे आणि परभणी लोकसभेचे उमेदवार पंजाबराव डख साहेब यांची निवडणूक निशाणी तुमच्या पाहुण्याला सांगून पंजाबराव डख साहेबांना भरघोस मताने विजयी करा असा आपल्याला या ठिकाणी सगळ्याला संकल्प करायचा आहे. मित्रांनो, हा सीट विनिंगची सीट आहे. आताच डख साहेबांना सांगितलं, मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की येत्या लोकसभेचे खासदार हा पंजाबराव डख साहेबच असणार आहेत आणि ते देखील या ठिकाणी 50,000च्या लीडनं या ठिकाणाहून निवडून येणार आहेत, कारण आपल्याला या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. म्हणून मी तुमचा अधिकचा वेळ न घेता आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो, माझ्या मायमावल्यांना विनंती करतो की पंजाबराव डख साहेबांना भरघोस मताने आपण या ठिकाणी विजय करा. हे सर्कल अतिशय महत्वाचं आहे. या सर्कलमधून या गावानं जे ठरवलं ते उमेदवार अतिशय निवडूनच येणार आहे असा आम्हाला या ठिकाणी आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असताना या सर्कलचा आम्हाला अभ्यास आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की डख साहेबांना भरघोस मताने विजयी करा एवढीच अपेक्षा आपल्याकडून बाळगतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय शिवराय.